आज आम्ही बनवणार आहे सोपी आणि लवकर बनणारी रेसिपी, सुका जवला, सुका गोलंबो बोलतो त्याला आम्ही. हा आहे सुका गोलंबा आणि हा गोलंबा घेतला आहे, साफ केला, साफ करून पाण्यामध्ये धुवून नंतर थोडासा गरम पण केला तव्यावरती आणि धुवून घेतला. आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा आणि काय टाकणार तू? कांदा, मसाला, मीठ. असंच दाखवतो तुम्हाला हा व्हिडिओ. एक नंबर आणि 5 मिनिटामध्ये, 2 मिनिटामध्ये रेसिपी आहे. तांदळाच्या भाकरीवर चांगलं लागतं. थोडंसं असं कांदा चिरून घ्यायचा आणि मसाला टाकायचा. हे चालू करूया. हा आहे तिखट मसाला, तिखट मसाला आहे. जराशी हळद, हळद काय जरूरत नाही, जराशी. आणि हे कांदा आहे, कांदा आणि हा थोडंसं चवीनुसार मीठ, मीठ टाक. हां, आणि आता हाताने कालवायचा. बघा, सोपी आणि लवकर बनणारी रेसिपी. आम्ही जेव्हा गावी शेतामध्ये जायचो तेव्हा हा हे भाकरीबरोबर हे
तेव्हा पाहिजे ते तेल टाकायचं.
भाकरीबरोबर आम्ही खायला रानामध्ये लय मजा यायची. तर अशा तऱ्हेने झालेली आहे आपली गोलंब्याची रेसिपी.
तेल पण टाक.
आणि तुम्हाला तेल पाहिजे, 2 थेंबे तेल पण टाकू शकता, मग थोडंसं हे होतं. बाकीच्या काही नाही, कांदा, मसाला फकी आणि जवला गोलंबा आणि चवीनुसार मीठ. अशा तऱ्हेने झालेली आहे आपली, तऱ्हेने झालेली आहे एक तांदळाची भाकरी आणि आपला गोलंबा जवल्याची रेसिपी. जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. Thank you.